Mumbaiच्या डब्बेवाल्यांचं नाव जगभरात गाजलं आहे. त्यांच्या कष्टाचं आणि व्यवस्थापनाचं कौतुक हॉवर्ड विद्यापीठपासून ते ब्रिटनच्या राजघराण्यांपर्यंत झालं आहे. अशा या डब्बेवाल्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत डब्बेवाल्यांना केवळ 25.5 लाख रुपयात 400 चौरस फुटाचं घर देण्याची मोठी घोषणा केली आहे. यासोबतच वांद्रे पश्चिम येथे डब्बेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. या बातमीसोबतच आपण सरकारच्या काही नवीन योजनांवरही नजर टाकणार आहोत. चला जाणून घेऊया या सर्व घडामोडींची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मुंबईतील डब्बेवाल्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांद्रे पश्चिम येथे डब्बेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी डब्बेवाल्यांसाठी एक मोठी घोषणाही केली. पंतप्रधान आवास योजना आणि इतर शासकीय योजनांच्या माध्यमातून डब्बेवाल्यांना 400 चौरस फुटांचं घर केवळ 25.5 लाख रुपयात उपलब्ध करून दिलं जाणार आहे. ही घोषणा डब्बेवाल्यांच्या 40 वर्षाच्या मागणीला पूर्णत्वाकडे घेऊन जाणारी आहे. मुंबईसारख्या महागड्या शहरात 400 चौरस फुटाचं घर इतक्या कमी किमतीत मिळणं ही डब्बेवाल्यांसाठी मोठी उपलब्धी आहे. या प्रकल्पासाठी जमीन उपलब्ध करून देणारी त्रिपाठी आणि नफा न घेता उत्कृष्ट बांधकामाची जबाबदारी घेणारे जयेश शहा यांचं मुख्यमंत्र्यांनी विशेष कौतुक केलं आहे. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, आमदार श्रीकांत भारतीय, योगेश सागर, तमिळ सेल्वन, नूतन Mumbai Tiffin Box Supplier Charity ट्रस्टचे अध्यक्ष Ulhas Mukhe, Mumbai Tiffin Box Supplier असोसिएशनचे अध्यक्ष रामदास करवंदे आणि सचिव किरण गवांदे उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की डब्बेवाल्यांची निर्व्यसनी आणि वारकरी परंपरेवर आधारित सेवा ही जगभरासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी डब्बेवाल्यांचं कौतुक करताना म्हटलं, 135 वर्षाच्या प्रवासात डब्बेवाल्यांनी संगणक किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स न वापरता मानवी बुद्धिमत्तेच्या जोरावर जगप्रसिद्धी व्यवस्थापन कौशल्य दाखवलं आहे. या आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्रात व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून डब्बेवाल्यांचं दैनंदिन जीवन, सकाळचं भजन, लोकल प्रवास, डबे वितरित करणं आणि जेवणापर्यंतचा अनुभव पर्यटकांना घेता येणार आहे. हे केंद्र Mumbaiच्या सांस्कृतिक ओळखीला आणखी समृद्ध करेल असा विश्वास आशिष शेलार यांनी व्यक्त केला. Mumbaiचे Dabbewale हे केवळ जेवण पोहोचवणारे नाहीत, तर ते Mumbaiच्या जीवन रेषेचा एक महत्त्वाचा भाग आहेत. गेल्या 130 वर्षाहून अधिक काळ ते Mumbaiच्या नोकरदारांना घरचं जेवण पोहोचवत आहे. त्यांचं व्यवस्थापन इतकं अचूक आहे की हॉवर्ड बिझनेस स्कूलने त्यांचा अभ्यास केला आहे. ब्रिटनचे तत्कालीन प्रिन्स चार्ल्स यांनीही त्यांच्या कार्याचं कौतुक केलं होतं. डब्बेवाल्यांची सेवा ही ग्राहक हाच राजा या तत्वावर आधारित आहे. लोकलच्या गर्दीत, Mumbaiच्या ट्रॅफिकमध्ये आणि सर्व अडचणींना न जुमानता ते दररोज लाखो डब्बे वेळेवर पोहोचवतात.
पण इतकं कष्टाचं काम करणाऱ्या डब्बेवाल्यांना मुंबईत स्वस्तात घर मिळणं हे त्यांचं स्वप्न होतं. गेल्या 40 वर्षापासून त्यांची ही मागणी प्रलंबित होती. आता फडणवीस सरकारच्या या घोषणेमुळे त्यांच्या स्वप्नाला पंख मिळाले आहेत. महाराष्ट्र सरकारने गेल्या काही वर्षात अनेक सामाजिक योजनांवर भर दिला आहे, ज्यांचा उद्देश सामान्य नागरिकांचं जीवनमान सुधारणं आहे. यापैकी काही महत्त्वाच्या योजनांवर एक नजर टाकूया. सर्वप्रथम मुख्यमंत्री सहायता निधी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला नवसंजीवनी दिली आहे. गेल्या 3 महिन्यात या निधीतून 5250 रुग्णांना 46 कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी आर्थिक सहाय्य देणारी ही योजना अनेकांसाठी आधार ठरली आहे. फडणवीस यांनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त बॅनर आणि फलकांऐवजी या निधीत दान करण्याचं आवाहन केलं होतं. मग आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजना. जातीय समता आणि अस्पृश्यता निवारणासाठी सरकार आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देत आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक आंतरजातीय जोडप्याला 50,000 रुपये आर्थिक सहाय्य दिलं जातं. 2023-24 या आर्थिक वर्षात या योजनेसाठी 27,31,73,000 रुपये मंजूर करण्यात आले होते, जे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि इतर विभागांना वितरित झाले. मग पंतप्रधान आवास योजना ग्रामीण. ही योजना ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना आणि कच्च्या घरात राहणाऱ्यांना पक्की घर उपलब्ध करून देते. यात 25 चौरस मीटर आकारची घरं बांधली जातात, ज्यात स्वच्छतागृह आणि स्वयंपाकासाठी स्वतंत्र जागा असते. 2022 पर्यंत 2.72 कोटी घरांपैकी 2 कोटी घरांचं बांधकाम पूर्ण झालं आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 2 लाखांपर्यंत अनुदान आणि मनरेगा मार्फत रोजगारही मिळतो. मग मुख्यमंत्री मजही माझी कन्या भाग्यश्री योजना. मुलीच्या शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी ही योजना राबवली जाते. यात मुलींच्या जन्मानंतर कुटुंबाला आर्थिक सहाय्य दिलं जातं, जेणेकरून मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळेल. ही योजना मुंबईत 25.5 लाख रुपयात 400 चौरस फुटाचं घर मिळवणं ही डब्बेवाल्यांसाठी मोठी गोष्ट आहे. यामुळे त्यांचं जीवनमान सुधारेल आणि त्यांच्या कुटुंबाला सुरक्षित निवारा मिळेल. डब्बेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र मुंबईच्या सांस्कृतिक वारशाला जागतिक व्यासपीठावर नेऊन ठेवेल, पण यासोबतच सरकारवर सामाजिक सलोखा राखण्याची जबाबदारी आहे. डब्बेवाल्यांसारख्या कष्टकरी समाजाला योग्य सन्मान मिळणं गरजेचं आहे. आपण असं म्हणू शकतो की डब्बेवाल्यांसाठी ही घोषणा आणि आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र ही मुंबईच्या सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगतीची पावलं आहेत. सरकारच्या विविध योजनांमुळे सामान्य नागरिकांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण या योजनांची अंमलबजावणी पारदर्शक आणि प्रभावीपणे होणं महत्त्वाचं आहे. बाकी तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, ही योजना जी मुख्यमंत्री राबवणार आहे ती प्रत्यक्षात होऊ शकणार का, की यात पण काही मोठे घोटाळे होणार आणि डब्बेवाल्यांना त्यांचा हक्क मिळणार नाही? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.